हिंगोली जिल्ह्याच्या नशिबी झेंडा मंत्रीच. मी गरीब आहे म्हणून मला गरीब जिल्हा मिळाला, हे विधान पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी पहिल्याच भेटीत केल्यानं संताप निर्माण झालाय. आज कामगार दिनासोबतच हिंगोली जिल्ह्याचा 26वा वर्धापन दिन आहे. मात्र दुर्दैव असं की जिल्ह्यावर मागास आणि उद्योग विरहित अशी ओळख आजही कायम आहे. महायुती सरकारमध्ये जिल्ह्याची निर्मिती झाली, पण विकासाची गती पालकमंत्र्यांच्या दुर्लक्षामुळे कधीच वेग पकडू शकली नाही. मराठवाड्यातील सर्वात छोटा जिल्हा अशी हिंगोलीची ओळख आहे. लहान असलं तरी येथील समस्या आणि विकासाची गरज मोठी आहे. 1 मे 1999 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री नारायण राणे यांनी हिंगोली जिल्हा घोषित केला. यावेळी जिल्ह्याच्या निर्मितीचे जल्लोषात स्वागत झाले. सहकार मंत्री जयप्रकाश मुंदडा यांची पालकमंत्री म्हणून नियुक्ती झाली होती आणि त्यांनी जवळा बाजार इथं आशिया खंडातील सर्वात कमी वेळेत साखर कारखाना उभा राहिला. त्यानंतर जयप्रकाश दांडेकर यांना सहकार राज्यमंत्री केलं गेलं, पण दोघंही वसमत विधानसभेबाहेर फारसे गेले नाहीत. अपवाद ठरल्या विमलताई मुंदडा, ज्या विकासासाठी सक्रिय राहिल्या. हिंगोलीला पूर्वीपासूनच झेंडा मंत्री मिळत असल्याचा आरोप आहे. दिलीप कांबळे, प्राध्यापक वर्षा गायकवाड आणि अब्दुल सत्तार हे केवळ ध्वजावंदनापुरतेच हिंगोलीत येत होते. सत्तार यांच्या वतीनं त्यांच्या स्वीय सहाय्यकांचेच जिल्हा दौरे होत होते, त्यामुळं जिल्हावासियांचा भ्रमनिरास झाला. आता नरहरी झिरवाळ यांची ही तीच ओळख होऊ लागली आहे. महायुतीवर भरभरून प्रेम करत प्रत्येक पक्षाला जिल्ह्यानं एक एक आमदार दिला, त्यामुळे विकासाचा अनुशेष भरून निघेल अशी अपेक्षा होती. परंतु शिंदे सेना, दादांची राष्ट्रवादी आणि भाजपानं देखील मंत्रीपद दिलंच नाही. समर्थ नेतृत्व अभावी जिल्ह्याचा विकास कसा साधणार असा सवाल व्यक्त होत आहे. केवळ 8 तासांचा दौराच. 1 मे रोजी पालकमंत्री झिरवळ हिंगोलीत येऊन केवळ 8 तास मुक्काम करून पुढील दिवशी नांदेडला रवाना होणार आहेत. गुंजा अपघातानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेट देऊन आले, पण पालकमंत्री मात्र तिथं गेलेच नाही. त्यांच्याकडून जिल्हा नियोजन समितीची बैठक किंवा खरीपपूर्व तयारीचा आढावा घेण्यातही रस दाखवला गेला नाही. महाराष्ट्र दिनासाठी झिरवळ येत आहेत, ते केवळ झेंडा मंत्रीच आहेत असं बोललं जात आहे.